नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सागरला खूप राग आलेला असतो, कारण इथे मुक्ताने त्याच्या बहिणीला कामाला जायचं असं सुचवले असतं म्हणून. आणि मुक्ताही रागवलेली असते, कारण मुक्ताला सागर बोललेला असतो की आमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही नाक खुपसू नका. आता सागरलाही खूप वाईट वाटत असतं की मी असं बोलायला नको होतं आणि तो बोलतो की मी आता यावर काहीतरी उपाय शोधून काढेल. तर इकडे दुसरीकडे स्वाती घर सोडून गेलेली असते, तिचा घरात काही तपास नसतो. त्यावर इंद्रा खूप संतापलेली असते आणि म्हणते माझी स्वाती कुठे गेली असेल आणि म्हणून ती गोंधळ घालत असते. तर लगेच सागर मुक्ताही बाहेर येतात आणि तेही विचारतात की काय झालं. त्यावर इंद्रा सांगते की स्वाती घरात नाही आहे. हे ऐकून आता इथे लकी, त्यानंतर बापू सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात आणि इंद्रा तर हायमुकून रडायलाच लागलेली असते. तिला स्वातीची खूप काळजी वाटत असते, ती खूप रडत असते. तेव्हाच आता बापू इंद्राला म्हणतात तू रडू नको, एवढा आकाव तांडव करू नको, कुठे नाही गेली ती, इथेच कुठे असेल. सागर आणि लकी जाऊन तिला शोधून आणि त्यावरती आता मुक्ता इंद्राजवळ येते आणि इंद्राला म्हणते की आई तुम्ही रडू नका, इथेच कुठे तसे असेल स्वातीताई, हे जाऊन शोधूनच आणतील. त्यावर इंद्राचा संताप होतो आणि ती इथे मुक्ताचा हात झटकारून टाकते आणि बोलते की तू तर बोलूच नको, तुझ्यामुळेच हे सर्व झालं आहे. आता हे ऐकल्यावरती सागरलाही वाईट वाटतं आणि मुक्ताही खूप नाराज होते. आता पुढे काय होतं, स्वाती कुठे असेल हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.